हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे जे पकोडे तुम्ही बघताय ते मी आज अळूच्या पानांपासून बनवलेले आहेत. तर नेहमी आपण कांद्यापासून किंवा पालकपासून वगैरे पकोडे बनवतो आणि मी आज अळूच्या पानांपासून पकोडे बनवलेत. तर अळूच्या पानांपासून आपण नेहमीच वडी वगैरे बनवतो, तर आज आपण पकोडे ट्राय करणार आहोत. तर हे मी नेहमी बनवते, तर त्यासाठी मी अशी कोवळी कोवळी एकदम पाने घेतलेली आहेत आणि ती सात ते आठ अळूची पाने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर ती आपल्याला अशी फोल्ड करून कट करून घ्यायची आहेत. तर अशी फोल्ड केलीत की ती कट करायला अगदी सोपं जातं आणि मी आता ती अगदी बारीक अशी कट करून घेणार आहे. तर आता हे सगळं कट करून झालेलं आहे आणि त्यानंतर मी ती चिरलेली पाने एका पातेल्यामध्ये घेणार आहे. तर मी ती पातेल्यामध्ये काढून घेतलेत आणि त्यातच आपल्याला आता हे दोन मोठ्या साईजचे कांदे मी उभे चिरून घेतलेत ते घालायचे आहेत. त्यानंतर हे दोन बटाटे मी अगदी बारीक असे किसून घेतलेले आहेत. ते मी पाण्यात ठेवले होते काळे पडू नये म्हणून. आता ते आपल्याला पाण्यातून काढून या पातेल्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर घालायचे आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर आपल्याला भरपूर वापरायची आहे, त्यांना टेस्ट खूप छान येते. त्यानंतर चवीनुसार मीठ, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर आणि हे दोन चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये पीठ घालायच्या आधी हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला त्या अळूच्या पानांना, कांद्याला वगैरे सगळं छान असं लागलं जाईल. तर मी आता ते मिक्स करून घेतले आणि त्या सगळ्यामध्ये पाण्याचा अंश असतो. तर आता आपल्याला हे असं मिक्स करून घेतल्यामुळं जेव्हा पीठ घालू तेव्हा फार पाणी पण घालावं लागणार नाही. तुमच्याकडे जर वेळ असेल तर एक पंधरा वीस मिनटं तुम्ही ते झाकून ठेवलं तर त्याला पाणी सुटेल, त्यामध्येच पीठ भिजव भिजलं जातं. पण मी लगेचच करायला घेतलं आहे, त्यामुळं मला थोडंसं त्यामध्ये पाणी घालावं लागणार आहे. तर आता ते मिक्स करून झाल्यानंतर मी त्यामध्ये चार छोट्या चार वाट्या बेसन पीठ घातलेलं आहे आणि अगदी पाण्याचा थोडासा शिंतोडा दिलेला आहे. आणि आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता साधारणतः साधारणतः असे आपल्याला ते पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजत होतं तोपर्यंत मी गॅसवर एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं आणि ते तेल पण छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. आणि आता त्यामध्ये मी अगदी छोटे छोटे असे पकोडे घालून घेणार आहे.
तर आता हे पकोडे त्यामध्ये घालून झालेले आहेत आणि आता आपल्याला ते एक साईड भाजली गेली की पलटी करून दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे भाजल्यामुळे कसे ते एकदम कुरकुरीत होतात आणि मी यामध्ये सोड्याचा बिलकुल यूज नाही केलेला, तरी अगदी कुरकुरीत असे हे पकोडे बनतात. तर एकदा नक्की अशा प्रकारे प्रको पकोडे ट्राय करा. आणि आता मी ते पकोडे काढून घेते. तर बघू शकता सुंदर असा कलर पण आलेला आहे त्याला. त्यानंतर मी राहिलेले पकोडे अशाच प्रकारे तळून घेणार आहे आणि त्यासोबतच थोड्याशा हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे. तर आता एक साईड पकोड्यांची झालेली आहे आपण आणि मिरच्या पण आपल्या तळून झालेत. तर मी मिरच्या काढून घेतलेत, त्यानंतर पकोडेही काढून घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळे पकोडे तळून घेतलेले आहेत आणि छोटे छोटे पकोडे केले की आतपर्यंत छान असे भाजले जातात आणि एकदम कुरकुरीतपणा राहतो त्यांना. तर बघू शकता छान असे आपले हे पकोडे तयार झालेले आहेत. तर मी बनवलेले हे अळूच्या पानांचे पकोडे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.